राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं नक्की काय स्थान आहे मला माहीत नाही. मी बारामतीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नव्हतं. माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
साहेब
पवारसाहेब, राज ठाकरे आपल्या सभेमध्ये ठाण्यामध्ये असं म्हणाले की शरद पवारांनी आधी पक्ष फोडले, त्यामुळे आता त्यांचा पक्ष फुटतो, अशी राज ठाकरेंनी टीका केली होती.
काय माहीत नाही. राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं नक्की काय स्थान आहे मला माहीत नाही. मी असं ऐकतो की नाशिक हा त्यांचा दिसत नाही हल्ली.
साहेब,
साहेब महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं या संपूर्ण लोकसभा
प्रफुल्ल पटेल यांनी काल ज्या पद्धतीनं जिरेटोप मोदींना घातला त्याच्यावरनं वादंग निर्माण झालं. अशा पद्धतीनं प्रोटोकॉल नसताना त्यांनी हे सगळं केल्यावरनं खूप मोठा वाद निर्माण झाला.
प्रश्न प्रोटोकॉलचा नाही, प्रश्न झिरो तोफचा आहे. झिरो तोफ आणि महाराष्ट्राचा इतिहास याचे काही रिलेशनशिप आहे. जो शिवछत्रपतींच्या साथी म्हणून ओळखला जातो तो म्हणजे लाचारी असते नाही असं नाही, पण लाचारीसुद्धा मर्यादा पाहिजे. त्या सगळ्या मर्यादा त्या लोकांनी सोडल्या. एक चांगलं झालं, त्यांनी सांगितलं पुन्हा आम्ही काळजी घेऊ.
साहेब
साहेब मागच्या काही दिवसांपासून जे महाविकास आघाडीचे नेते म्हणतात की या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर केला जातो, वीस हजार पंचवीस हजार कोटी रुपयांचा वापर केला जातोय आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशांचा आता वापर होतोय. आपल्यालाही असं वाटतं किंवा
डॉक्टरने आम्ही अनुभवलेले आहे. मी बारामतीमध्ये बघितलं, साताऱ्यामध्ये बघितलं, माढ्यामध्ये बघितलं, कधीही पैशाचं वाटप असं लोकसभेला आम्ही ऐकलं नव्हतं. आम्ही नगरपालिकेला ऐकलं होतं, नाही असं नाही, पण लोकसभा विधानसभा इथं घरोघर जाऊन पैसे डिस्ट्रीब्यूट करतात हे नवीन तंत्र आमच्या विरोधकांनी सुरू केले.
साहेब
साहेब दोन दिवसांपूर्वी मुख्यमंत्री ज्यावेळेला नाशिकमध्ये आले होते त्यावेळेला त्यांच्याबरोबर ज्या काही बॅगा घेऊन येण्यात आल्या त्याच्यावरनं संजय राऊत यांनी प्रश्न उपस्थित केला होता. त्याचा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केला होता. तुमच्या देखील बॅग गाडीची काल चौकशी झाली, तपासणी झाली अशी काही बातमी येते, नेमकं याच्या संदर्भात काय?
माझी काही गाडी त्यांच्या म्हणजे मी वर्तमानपत्रात वाचली असली की काही ते बॅगा होत्या म्हणून, पण माझ्याकडे ऑथेंटिक माहिती नाही, त्यामुळे मी इरिस्पॉन्सिबल स्टेटमेंट करणार नाही.
तर काल अ, अ,
चला,
बारामतीच्या निवडणुकीनंतर अजित पवार आजारी आज सांगताय, ते बाहेर पडत नाहीये. मोदींची सभा, रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
तर अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे बोलले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते का? शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी मला.
पण त्याला आमच्या पक्षाची चिंता का?